आता पाहिलं की अ, लोकांचा असा समज आहे की अ, ठीक आहे बाबा, खिल्लारमध्ये जर काही गळवण नसेलच अ, तरच तो रेसला पळतो वगैरे वगैरे, तर असं काही नाही आहे. आम्ही आत्ता जो अ, दोन्ही उद्देश साध्य करतोय, म्हणजे जर का गाईला कालवड झाली तर तिने दूधही दिलं पाहिजे आणि जर का वळू झाला तर साधारण एक सात आठ महिन्यामध्ये ऐंशी नव्वद हजाराचं किंवा वर्षभर सांभाळला तर ती एक लाखापर्यंत वासरू जाईल. ह्या पद्धतीने आम्ही आमची आता ब्रिडिंगची तशी तयारी ठेवली आणि तशी आम्ही तयारी करतोय. जर का आपण एक सिलेक्टेड चांगल्या जातीचा जर वळू भरला गाईला तर त्याची होणारी पैदास बी अ, तेवढीच चांगली असती आणि तिला भविष्यात शर्यतीसाठी किंवा ब्रिडिंगसाठी बी तेवढी मागणी आहे. आमच्या आम्ही अनुभवानुसार सांगतो की आमच्याकडे पूर्ण सगळ्या गाजरी आहेत आणि यामध्ये मी काम केलंय आणि मी गाजरीमध्येच काम करतोय. आम्ही काय केलं की आमची जी गायी आहेत त्या गायींना अ, जे अ, दुधाळ वंशावळीचे वळू आहेत तेच वळू भरले आणि तेच तीच ब्रिडिंग न करता, म्हणजे त्याच ब्लड लाईनचे वळू न भरता आम्ही प्रत्येक वेळेस वेगवेगळे अ, वळू सिलेक्ट केले आणि आम्ही त्यापासून या बाकीच्या पैदास घेतल्यात. आता आमच्या गोट्यामध्ये अशी कुठलीच गाई नाही की ती अ, दहा लिटरपेक्षा कमी दूध देते. तर आमच्याकडे आता अ, एका गायीपासून आता मोठ्या नऊ गायी तयार झालेल्या आहेत आणि लहान काही वासरं आहेत. खिल्लारचं टाईप म्हणताय ना, तर ते त्याच्या उपजाती आहेत आणि अ, ते कसं आहे की अ, तिथलं हवामान, तिथलं वातावरण, त्यानुसार त्याच्या कलर आणि अ, त्यावरती त्यांच्या अ, जाती वगैरे पडलेल्या आहेत.